नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत आहे. यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे की दोन्ही शिवसेनेचे दोन्ही गट एकमेकाच्या समोर आहेत. शिवसेना शिंदे गटाचे सदा सरवणकर विद्यमान आमदार आणि महेश सावंत हे उबाठा गटाकडून आहेत आणि शिवाय इथं राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी पहिल्यांदाच आपला उमेदवारी अर्ज इथून माहीम माहीममधूनच त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि ते त्यांच्या राजकीय करिअरची सुरुवात करत आहेत. या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्यासंदर्भात किंवा न देण्यासंदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे टीव्ही नाईनच्या एका मुलाखतीत. टीव्ही नाईनच्या मुलाखतीत ते म्हणालेले आहेत की महाराष्ट्र लुटणाऱ्यांना आणि त्या लोकांना मदत करणाऱ्यांना मी स्वप्नातही मदत करणार नाही.
महाराष्ट्राच्या लुटारूंना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, जसं ते हे करतात ना, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे मी दाखवणार नाही किंवा असं करणार नाही असं शपथ घेताना बोलतात, तसं महाराष्ट्राच्या लुटारूंना मी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही अथवा मदत करणाऱ्यांना देखील मदत करणार नाही.
हं. शपथ घेतात. भलेही तो कुटुंबातलाही असो.
हे मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन बोलतोय.
बापरे, शप शपथ घेऊन, आणि भलेही तो कुटुंबातलाही असो.
महाराष्ट्र हे माझं कुटुंबच आहे ना.
यापूर्वी राज ठाकरे यांनीही टीव्ही नाईनला दिलेल्या एका मुलाखतीत असं सांगितलं होतं की दोन हजार एकोणीस साली आदित्य ठाकरे जेव्हा वरळीमधून पहिल्यांदा उमेदवारी अर्ज त्यांनी भरला होता त्यावेळेला कुटुंबातील सदस्य म्हणून मी गुड गेस्चरमध्ये त्यांना त्यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता आणि पण यावेळी ह्यांनी असं केलेलं नाही असं त्यांचं म्हणणं. त्यावर उद्धव ठाकरे असं बोलतात की महाराष्ट्र हेच माझं कुटुंब आहे. ह्याचा अर्थ ते असं म्हणतात की कुटुंब हे फक्त ठाकरे ह्या आडनावाशी संबंधित नसून महाराष्ट्र हेच माझं संपूर्ण कुटुंब आहे असं त्यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलेलं आहे.
सोपं म्हणणं होतं. आदित्य ठाकरेच्या बाबतीत जे मी केलं ते गुड जेस्चरमध्ये केलं. माझी तिथे हजारोने माझं मतदार तिथे असताना पण मी एक आमच्या घरामधली एक व्यक्ती तिथे निवडणुकीला पहिल्यांदा उभी आहे म्हणून मी माझा उमेदवार तिथे टाकला नाही, बरोबर आहे. हे एका गुड जेस्चरमध्ये केलेली ती गोष्ट होती.
माहीममध्ये अमित ठाकरे उमेदवार आहेत.
जे महाराष्ट्राचे लुटारू आहेत त्यांना पाठिंबा मी स्वप्नात सुद्धा देणार नाही.
हा,
विषय संपला.
म्हणजे नाही नाही तो विषय वेगळा होता ना,
माझं रक्ताचं नातं महाराष्ट्राशी आहे.
तो विषय वेगळा होता. पण ते ते काय गुड गेस्चरमध्ये त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला असं होतं ना, की कसं आहे उद्धवजी, तुमची एक छवी आहे कुटुंब वत्सल, ते ही ही छवी मान्य आहे?
महाराष्ट्र माझं कुटुंब आहे ना.
हा
लुटारू कोण हा प्रश्न त्यांना विचारताना त्यांनी स्पष्टपणे डबल इंजिन, ट्रिपल इंजिन ह्या शब्दांचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांना मदत करणारे म्हणून राज ठाकरेंचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. शिवाय त्यांच्या आजारपणात राज ठाकरेंनी जी त्यांची खिल्ली उडवली होती त्याबद्दल त्यांचा संताप पण या मुलाखतीतून आपल्याला व्यक्त होताना दिसून येत आहे.
हा ते
डबल ट्रिपल इंजिन ते ते महाराष्ट्र लुटतात ना.
ते लुटतायत असं तुम्ही बोलताय म्हणजे.
हो, पण त्यांना पाठिंबा देणारे आणि त्यांना मदत करणारे हे महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या लुटारूंना मदत करतायत.
हा, भले कुटुंबातला कोणी असला तरी.
माझं कुटुंब महाराष्ट्राचं कुटुंब आहे.
म्हणून तुम्ही पाठिंबा हा
मी मी माझे कुटुंब माझी जबाबदारी जेव्हा केली त्याची सुद्धा यांनी खिल्ली उडवली होती. मग त्याच कुटुंबाची जबाबदारी मी आता घेतली तर का पोटात दुखतं?
हा
हे कुटुंबापुरतेच आहेत, कुटुंबापुरतेच आहेत, माझी खिल्ली उडवलीत ना, अगदी माझ्या आजारपणाची पण उडवलीत.
हम्म. हो, मी ते आता बोललोच होतो की राज ठाकरे हा
मग मी माझ्या म्हणजे माझ्या ज्या मी अनुभवातनं गेलो, आता देव करो किंवा न करो, ज्यांनी माझ्यावर टीका केली त्यांनी तो क्षण किंवा ती परिस्थिती अनुभवून बघावी.
हम्म. हम्म.
तेव्हा माझी खिल्ली उडवलीत, माझी नक्कल केलीत, माझा पक्ष फोडलात आणि त्यांना मी
हम्म.
हिंदू हृदय सम्राटच्या पुढे जनाब हा शब्द या शब्दाच्या आरोपावरती त्यांना विचारलं असताना राज ठाकरेबद्दल त्यांना खाज ठाकरे असंही म्हटलं जातं, असंही त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे.
हा जो आरोप आहे याच्यातला की हिंदू हृदय सम्राटांच्या समोर जनाब लावलं, हा आरोप आता हे नाही, हे राज ठाकरे करायला लागले, म्हणजे दोन दोन हा
कोणी लावलंय? राज ठाकरेंचं मी मागे तर त्यांना हाज ठाकरे लोक बोलत होती, कारण त्यांनी हाजला जाणाऱ्या यात्रेकरूंचं सुविधा वाढवा म्हणून केलं, म्हणून त्यांना अनेक जण ते आणि त्यांनी पण टोपी घातली होती.
हा हम्म.
आता लोकांना टोप्या घालतायत, त्यांना तर हाज ठाकरे बोलले होते लोक तेव्हा.
नाही, पण ते ते जो आरोप हा ते ते जे आरोप लावतात हिंद हा
ते ते सोडा. बघा, एक गोष्ट नक्की की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला असं दाखवा की या देशातले सगळे मुसलमान.
हिंदू हृदय सम्राटच्या ऐवजी जनाब असा जो शब्दप्रयोग केला जातो त्यांच्या संदर्भात, ते मुस्लिम धार्जिणे असल्यामुळे त्यांच्यावरती जो आरोप केला जातो त्याच्या संदर्भात त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचा खरपूस समाचार घेतलेला आहे आणि त्यांना हे चॅलेंज सुद्धा केलेलं आहे की जर तुमच्यामध्ये हिंमत असेल किंवा त्या लोकांनी असं जाहीर करावं की मुस्लिमांनी ह्या देशात राहू नये, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुमच्या पक्षामधल्या सगळ्या मुसलमानांना तुम्ही पक्षातून काढून टाकावं.
जो म्हणजे मविआला यश मिळालं होतं त्यात एक मुस्लिम मतं होती. आता ती मुस्लिम मतं मविआला मिळाली, शिवसेनेला मिळाली, त्यामुळे आता जेव्हा विधानसभा आली त्यामुळे त्या मतांवरून टार्गेट तु तुम्हाला करण्यात येतं. मी फक्त एक बाईट दाखवतो फडणवीसांचा तुम्हाला, तो फक्त तुम्ही बघून घ्या.
कालचा आहे ना, कालचा आहे,
हा हा
अलीकडच्या काळामध्ये आमच्या नेत्यांना, शिवसेना प्रमुखांना हिंदू हृदय सम्राट म्हणण्याची लाज वाटायला लागली.
अय नका ओरडू लावू, त्याच्याविषयी काय बोलले ते बोलून टाका पटकन, हे असं हे नको मला,
आता ते त्यांना देखील जनाब बाळासाहेब ठाकरे म्हणतात.
किती वेळा रेखणार
ही शोकांतिका आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे, ही
नाही. थांब,
हा
निवडणूक आपली एकजूट दाखवायची निवडणूक आहे.
ह्यांचे ह्यांचे मशिदीतले फोटो मी दाखवू,
हा हा
अलीकडच्या काळात.
ह्यांचे ह्यांचे अगदी मशिदीत जाऊन किंवा इतर ठिकाणी जाऊन त्यांच्या टोप्या घालून एकमेकाला घास भरवता भरवतानाचे फोटो दाखवू, मोहन भागवत जामा मशिदीत गेलेल्याचे फोटो दाखवू, मोदी मशिदीत गेल्याचे फोटो दाखवू.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही एकदा जाहीर करा की तुम्हाला मुसलमान नकोत आणि तुमच्या पक्षात जेवढे मुसलमान आहेत तेवढे काढून टाका.
हा
चला, माझं जाहीर आव्हान आहे.
हम्म.
आणि त्यांच्याकडे सुद्धा जे कोणी मंत्री बिंत्री कोण असतील त्यांना सगळ्यांना काढून टाका.
हा. हं.
तुम्ही जाहीर करा ना, जर त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी जाहीर करा की या देशात मुसलमानांनी राहता कामा नये, भाजपने जाहीर करावं.
हा. ते तुमचं हा सर.
बरं ते तर सोडा, ते तर सोडा, हे जनाब बिनाब बोलतो ते सोडा, मोदींवरती काय कारवाई केली हो नवाज शरीफचा केक खाल्ल्यावर?
हं. हं.
का त्यांना काढून टाकलं नाही पक्षातून? किंवा पंतप्रधान पदाचा राजीनामा का नाही घेतला?
हं.
देशाच्या दुश्मन दुश्मनाचा केक वाढदिवसाचा जाऊन कापतायत, मोदींचा राजीनामा का नाही घेतला? आणि मोदींवरती शिस्तभंगाची कारवाई भाजपाने का नाही केली?
महाविकास.
मुख्यमंत्री पदासाठी शरद पवारांचा विरोध आहे की काय या प्रश्नावरती त्यांनी स्पष्ट केलं आहे की पक्षसंख्येच्या बळावर मुख्यमंत्र्याची नेमणूक व्हावी यासाठी मी स्वतःच आधी जाहीर केलेलं आहे असं त्यांचं मत आलेलं आहे.
मुख्यमंत्री झाल्यानंतर पण तुम्ही बोलले होते की मविआला एक मुख्यमंत्री पदाचा चेहरा पाहिजे, पण त्यातून शरद पवारांनी तुम्हाला विरोध केला. म्हणजे जेव्हा निवडणुकीला तुम्ही एकत्र जात होतात,
विरोध कुठे केलाय? विरोध कुठे केलाय?
विरोध म्हणजे संख्याबळाच्या आधारावर.
हो, हरकत नाही ना. मी तर षण्मुखानंद हॉलमध्ये बोललेलो आहे.
हां. हां.
आज सुद्धा पवार साहेबांना संख्याबळावरती मुख्यमंत्री करायचं माझी काही हरकत नाहीये.
हं.
आणि पवार साहेबांनी जर का जाहीर केलं की त्यांचं संख्याबळ आल्यानंतर अगदी ते जितेंद्र आपलं जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांना मुख्यमंत्री करायचं, त्यांनी आज जाहीर केलं, मला काही प्रॉब्लेम नाही.
हं.
चालू सरकार पाडल्याचं दुःख, पक्ष फोडून पक्षाचं चिन्ह आणि नाव सुद्धा घेऊन जाण्याचं दुःख, स्वतःच्याच भावाने स्वतःच्या आजारपणात उडवलेली खिल्ली, या सगळ्याचं शल्य त्यांच्या मुलाखतीतून स्पष्टपणे दिसून येत होतं.